नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज एक नवीन टॉपिक विषयी बोलणार आहोत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या बोर्डवर दिलेले शेतीमध्ये आच्छादनाचा वापर म्हणजे मल्चिंगचा वापर. मित्रांनो, तो मल्चिंगचे तुम्हाला मी आज फायदे सांगणार आहे आणि मल्चिंग कोणत्या पिकाला किती मायक्रोनचं मल्चिंग तुम्हाला यूज करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला मी याविषयी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की तुम्ही भाजीपाला लागवड करताय, फळबाग लागवड करताय आणि खूप काही पिकं लागवड करताय, पण तुम्ही मल्चिंग वापरताय, पण तुम्हाला समजत नाही की कोणत्या पिकाला तुम्हाला कोणत्या मल्चिंग किती मायक्रोनचं मल्चिंग वापरायचं आहे, जेणेकरून तुमचे जर कमी दिवसातला भाजीपाला असेल तर तुम्ही 30 आणि 35 मायक्रोनचं यूज केलं तर तुमचं 100% तुमचा तोटा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगत आहे की तुम्ही किती मायक्रोनचं कोणत्या भाजीपाल्याला किंवा कोणत्या फळबागाला तुम्हाला मायक्रोन यूज करायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला मी पहिल्यांदा सांगत आहे शेतीमध्ये आच्छादनाचा वापर, मल्चिंगचा वापर केला तर तुमचे फायदे सांगणार आहे मित्रांनो. आता मित्रांनो, जर तुम्ही जर <clears throat> मल्चिंगचा वापर केला तर मित्रांनो तुमचे 12 ते 48% तुमचे मित्रांनो पिकामध्ये, तुमच्या पिकामध्ये किंवा तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये जर बघितलं मित्रांनो, तुमच्या उत्पन्नामध्ये 12 ते 48% जास्त वाढ होणार. तुम्ही जर समजा 50 एकरी जर 50 क्विंटल घेत असेल उत्पन्न कोणत्या गोष्टीचं, तर तुम्हाला तिथं 70 ते 80 क्विंटल तुम्हाला उत्पन्न निघणार आहे मित्रांनो. जर तुम्ही जर <clears throat> आज आच्छादन, आता आच्छादनमध्ये आणि मल्चिंगमध्ये जर तुम्हाला बघितलं मित्रांनो, आता आच्छादन हा मराठी शब्द आणि मल्चिंग हा इंग्लिशमध्ये तुम्हाला शब्द आहे मित्रांनो. जर तुम्हाला जर घरच्या घरी जर मल्चिंग करायचं असेल मित्रांनो, तुम्हाला एकही रुपया नाही लागणार. तुम्ही त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता पासरट आणू शकता मित्रांनो, वाळलेले पानं, तुराट्या किंवा कपाशी, तुमचं जे पण तुमचं वेस्ट मटेरियल आहे, समजा तुमचं जर वाळलेलं जे मटेरियल आहे झाडाचं, ते तुम्ही त्या झाडाभोवती तुमच्या त्या मल्चिंगसाठी तुम्ही यूज करू शकता. तर मल्चिंगमध्ये तुम्ही बघितलं तर खूप लोकांनी कांद्यामध्ये यूज केला आहे किंवा मिरच्यामध्ये यूज केला आहे किंवा कोणत्याही पिकामध्ये तुम्ही यूज करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही जर बघितलं उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही मल्चिंग लागवड केली, मल्चिंगवरती लागवड केली, तुमचं 12 ते 48% उत्पन्न तुमचं वाढणार आहे. त्याचसोबत तुमचं जर बघितलं तर तुमचं जवळजवळ 40% हे तुम्हाला पाणी बचत होणार आहे. 40% तुमचं पाणी मित्रांनो बचत होणार आहे. तुम्ही बचत कशामुळे होणार आहे मित्रांनो, जर तुम्ही जर मल्चिंग किंवा ह्याचं केलं, मल्चिंग केलं, तुम्ही काड्या कशाचं करा, कशाचं करा, आच्छादन केलं तर तुम्हाला टेम्परेचर त्याला झाडाला कमी लागतं, त्याला जमीन तापत नाही आणि जमीन तापल्याला तुमच्या मुळाला जास्तीत जास्त पाण्याची आवश्यकता लागत नाही मित्रांनो. तुमची 40% तुमचं पाण्याची बचत होणार आहे. तुम्हाला उन्हाळ्यामध्ये 100% तुम्हाला मित्रांनो करायचं आहे.
तर मित्रांनो, जर पुढचं जर बघितलं तर तुमचं तण नियंत्रण जर बघितलं मित्रांनो, तर तण नियंत्रण जर बघितलं तर तुम्ही जर मिरच्या लागवड केली 4 बाय 1.25वर तुम्ही लागवड करता, मिरची लागवड करता. जर मिरची लागवड केला तर तुम्ही बेड पाडता मित्रांनो. बेडमध्ये जर बघितलं तर 3.25 फुटाचा साबण 3 फुटाचा तुमचा मल्चिंग पेपर असतो मित्रांनो. आणि तुमचं जर अशी तुमच्या बेड असते मित्रांनो, ठीक आहे. तर तुमचं जर मल्चिंगचं बेड मल्चिंग टाकलं तर तुमचं मल्चिंग इथून इथपर्यंत येतं, इथून इथपर्यंत येतं. फक्त तुमची राहते फक्त 10% जागा शिल्लक राहते मित्रांनो, 10 ते 20% तुमची जागा शिल्लक राहते. जर तुम्ही जर ठरलं मित्रांनो तर तुमची जर मल्चिंग केलं तर तण नियंत्रण 80% मित्रांनो तुमचं तिथं कंट्रोल होणार आहे मित्रांनो. 80% कंट्रोल होणार आहे मित्रांनो. तुमचं तण नियंत्रण जवळजवळ तुम्हाला 80% नियंत्रण तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि ह्या तीन गोष्टी तुमच्या मल्चिंगच्या जे फायदा आहे मित्रांनो, तुमचं 12 ते 48% पर्यंत तुमची उत्पन्नात वाढ होणार आहे, 40% तुमचं पाण्याची बचत होणार आहे मित्रांनो, आणि तण नियंत्रण तुमचे 80% होणार आहे. म्हणजे तुमचा जर लेबर खर्च तुमचा जर मायनस झाला मित्रांनो, त्यानंतर तुमचं पाण्याचं द्यायचं जर तुमचं बघितलं तर पाणी कमी असेल तुमचं बिना पाण्यामध्ये तुमचं पीक येऊ शकतं कमी पाण्यामध्ये. आणि उत्पन्नास तुमची जवळजवळ 48% तुमची वाढ झाली. जवळजवळ तुम्ही 50 किलो क्विंटल जर काढला तुमचं जवळजवळ 70 ते 80 क्विंटल तुमचं उत्पन्न वाढणार आहे मित्रांनो. 100% मल्चिंगचा फायदा आहे. आता आपण बघूया की कोणत्या पिकाला कोणतं मल्चिंग वापरलं पाहिजे, तुम्हाला मी सांगणार आहे. तर काही शेतकरी असतात त्यांना समजत नाही आणि कोणतं मल्चिंग आणा कोणतं काय करावं, त्यासाठी आपण बघणार आहोत मित्रांनो. तुम्हाला मी सांगत आहे कोणतं मल्चिंग तुम्हाला वापरायचं आहे कोणतं नाही वापरायचं. मित्रांनो तुम्ही जर समजा जर आता समजा तुम्ही जर बघितलं मित्रांनो, मल्चिंग तुम्ही वापरताय, तुम्ही भाजीपाल्याला वापरताय, तुम्ही भुईमुगाला वापरताय, तुम्ही फळझाडांना वापरताय. आता भाजीपाल्याला कोणत्या आणि किती मायक्रॉन वापरलं पाहिजे, तुम्ही भुईमुगाला किती मायक्रॉन वापरलं पाहिजे आणि फळझाडाला किती वापरलं पाहिजे. मित्रांनो तुमचा भुईमुग आहे मित्रांनो, तुमचा जर भुईमुग असेल मित्रांनो तर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, प्लॅस्टिक जे मायक्रॉन असते मित्रांनो, ठीक आहे, तुम्हाला तुम्ही जर भुईमुगाला तुम्ही 5 पण टाकू शकता, तुमचं जर टाकू शकत नाही मित्रांनो, कारण की तुमचा भुईमुग उगायला त्याला जड जाईल. तुमचा उगून आल्यानंतर तुम्हाला ते भुईमुग 5 तुम्हाला टाकावं लागणार आहे, तोपर्यंत तुम्हाला टाकायला जमणार नाही, कारण की तो भुईमुग उगायचा असतो. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, प्लॅस्टिकचं जे मायक्रॉन, आता किती मायक्रॉन भेटतं मित्रांनो, 7 मायक्रॉन ते 12 मायक्रॉन पोत तुम्हाला मल्चिंग वापरायचं आहे मित्रांनो, ठीक आहे. तर 12 मायक्रॉन पोत 7 एवढा कमी का मायक्रॉन वापरायचे, कारण की तुमचं भुईमुग होईनंतर पूर्ण सावली त्या बेडवरती पडणार आहे आणि तुमच्या मुळ्यांना कोणताही त्रास होणार नाही. कमी पाण्यामध्ये तुमचा भुईमुग येऊ शकतो मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला 7 ते 12 मायक्रॉन वापरायचं, कारण की तुमचा भुईमुग जर मोठा झाला, तुमचा भुईमुग पंगरला तर तुमचा मल्चिंगचा काही उपयोग होणार नाही. त्यामुळे तुम्हाला 7 ते 12 तुम्हाला मल्चिंग फक्त कोणत्या स्टेजवर लागते, जोपर्यंत तुमचा भुईमुग उगून असा पूर्ण त्याच्या फांद्या होत नाही मित्रांनो. जर फांद्या झाल्या तर पूर्ण ही सावली याच्यावरती पडते आणि ह्याची सावली पडल्यामुळे ह्याचं जे पाणी कमी लागतं. उन्हाळ्यामध्ये तुमचा कमी पाण्यामध्ये भुईमुग याच्यामुळेच होतो की कारण हेच आहे की कमी पाण्यामध्ये तुमचा भुईमुग येऊन जातो. मित्रांनो, जर पुढचं जर बघितलं तर भाजीपाला जर बघितलं, आता भाजीपाला जर तुम्ही 7-8 किंवा 6 महिन्यात तुम्ही भाजीपाला करताय, समजा उदाहरणार्थ मिरची करताय, तर मिरचीला किती मायक्रोनचं तुम्ही यूज केलं पाहिजे? भाजीपाला समजा मिरची जर बघितलं मित्रांनो, तर तुम्हाला मिरचीचं किती मायक्रोनचं तुम्हाला यूज करायचं आहे मित्रांनो, कारण की तुमचं मिरची जवळजवळ 1 वर्ष चालते मित्रांनो. 1 वर्ष मिरची चालते म्हणजे तुमचं जवळजवळ तुम्हाला काय करायचं आहे, 20 ते 25 मायक्रोन तुम्हाला घ्यायचं आहे. कारण की जर 20 ते 25 मायक्रॉन घेतलं, तुमचं जवळजवळ 20 ते 25 मायक्रॉनचा जो मल्चिंग पेपर आहे तोच कमीत कमी तुम्हाला 8 ते 9 महिने जातो. आणि 8 ते 9 महिन्यानंतर गेल्यानंतर तुमची मिरची पूर्ण पंगरते आणि त्यानंतर तुम्हाला पूर्ण झाकून सुद्धा तुम्हाला मल्चिंगची गरज राहत नाही, कारण त्यानंतर तुमचं गवत पण कमी होण्याचं प्रमाण असतंय आणि तुमचा जो फायदा राहतो मित्रांनो, तुम्हाला 8 महिने मल्चिंग टिकतं 20 ते 25 मायक्रॉनचं. आणि त्यानंतर तुमची जर मिरची नंतर बघितलं, तुम्हाला माहिती आहे बेडवरती पूर्ण सावली पडल्यावरती सावलीच्या ठिकाणी जास्त त्या गवत उगत नाही तिथं, आणि तुमचं लेबर तिथं कमी लागणार आहे तुम्हाला भाजीपाला. आणि जर तुम्हाला वर्ष एका एका वर्षाचे जर पीक जर तुम्हाला घ्यायचे असले मित्रांनो, 100% जर एका एका वर्षाचे पीक जर घ्यायचे असेल, 12 महिने 15 महिन्याचं जर पीक असेल तुमचं, तुमचे मध्यम पीक असेल समजा 12 ते 15 महिने, 12 ते 15 महिन्याचं पीक जर समजा मित्रांनो तुमचं असलं तर तुम्हाला कोणती मल्चिंग वापरायचं आहे, कोणतं तुम्हाला मल्चिंग घेतलं पाहिजे, तुम्ही बाजारामधून आणलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं 40 ते 50 मायक्रॉनचं तुम्हाला मल्चिंग वापरायचं आहे मित्रांनो, ठीक आहे. 40 ते 50 मायक्रॉनचं तुम्हाला 100% ते यूज करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला जर फळबाग, आता लोक म्हणतील फळबागाला आम्ही मल्चिंग बघितलं नाही, ठीक आहे, मल्चिंग करतात आपल्या भागामध्ये, आपल्या बीड नगरमध्ये कोणी जर मल्चिंग केलं नसेल तर कधीतरी यूट्यूबला सर्च करून बघा किंवा यूट्यूबवरती व्हिडिओ बघा, किंवा त्यापेक्षा इंडियन फार्मर इथं दिसत नसेल, इथं मी नंतर सांगतो तुम्हाला मी. फळबाग विषयी जर बघितलं मित्रांनो तर फळबाग तुमचं कोणतंही असो, तुम्हाला काय करायचं आहे, 50 ते 100 मायक्रॉनचं तुम्हाला मल्चिंग वापरायचं आहे मित्रांनो, ठीक आहे. 50 ते 100 म्हणजे तुमचं जवळजवळ तुम्हाला 2 वर्ष तरी मल्चिंग तुमचं गेलं पाहिजे. त्यानंतर त्याच्यानंतर तुमचं मोठं झाड होतं, त्यानंतर तुमचं झाडाला झाड जळण्याची पण शक्यता कमी असते आणि तुमचं पाणी सहन करण्याची क्षमता पण जास्त असते मित्रांनो, जरी कमी पाणी पडलं तरी पण. तर तुम्हाला फळबाग घ्यायचा म्हणायचं असेल तर 50 ते 100, त्यानंतर मध्यम पीक असेल तुमचं तर 40 ते 50 मायक्रॉनचं मिरचीच्या म्हणजे तुम्हाला तुमचं 8 ते 10 महिन्याचं पीक असेल मित्रांनो, 6 7 8 9 10, तर तुम्हाला 20 ते 25 मायक्रॉनचं वापरायचं. आणि तुम्हाला भाजीपाल्यासारखं जर आपलं भुईमुगसारखं जर पीक असेल 2 आणि 3 महिन्याचं तर तुम्हाला 7 ते 12 मायक्रोनची या दरम्यान तुम्हाला मायक्रोन वापरायचं आहे मित्रांनो. आणि जर तुम्ही ह्याचं वापरत असाल, काडी कचरा असेल, पाचट असो तुमचं, त्यानंतर तुमचं तुराटे असतील ते तुम्ही वापरत असताल मित्रांनो, तर तुम्हाला मिरची असो कोणता असो तुमचं रोप लावून झाल्यानंतर तुम्हाला ते लावणं किंवा टाकणं तुम्हाला गरजेचं आहे. तुम्ही कांद्याला पण वापरू शकता, कोणत्याही पिकाला तुम्ही वापरू शकता मित्रांनो. तुम्हाला फक्त काय करायचं, ते उगून आल्यानंतर चांगली ती शिटिंग झाल्यानंतर, शिटिंग म्हणजे चांगलं रोगल्यानंतर तुम्हाला टाकायचं. नंतर काय होतं आहे, तुम्ही पाचट टाकता किंवा तुरा टाकता की कपाश टाकता, त्यानंतर पीक लागू होण्या टायमाला त्याला बुरशी लागते आणि बुरशीने तुमचं पीक नाश होईल. परत म्हणता की तुम्ही चुकी सांगितलं, तुम्हाला पूर्ण लागून द्यायचे, सेट होऊन द्यायचं, नंतर तुम्हाला तो पाचट टाकायचा आहे मित्रांनो. त्याशिवाय तुम्हाला टाकायचं नाही. तोपर्यंत तुम्हाला जर जमलंच तर खर्च करता आला तर प्लॅस्टिकचं वापरा. तुम्हाला सांगितलंच आहे कोणत्या पिकाला तुम्ही कोणता वापर करायचा आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला शेअर करा. आता तुम्हाला मी सांगणार होतो की फळबागाच म्हणून तुम्हाला मी सांगणार होतो, तर तुम्हाला मी जे लिहून दिलेलं आहे मित्रांनो, तुम्ही त्याचे स्क्रीनशॉट मारून तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला मी बघू शकता इथं इंडियन फार्मर हे तुम्ही इंस्टाला सर्च करा, यूट्यूबला सर्च करा, याच्यावरती गेलं तर तुम्हाला 100% मित्रांनो या इंडियन फार्मर या चॅनलवर तुम्हाला फळबागाला मल्चिंग केलेलं तुम्हाला दिसेल, व्हिडिओ असेल किंवा मी माझ्या डिस्क्रिप्शन खाली टाकेल मित्रांनो.